आज <clears throat> निघोज आणि परिसरामध्ये विविध विकास कामांच्या निमित्तानं या शिरसोले गावामध्ये एक छोटीशी सभा या ठिकाणी घेण्यात आली. जवळपास एक कोटी तेहतीस लाख रुपयांच्या कामांचं भूमिपूजन लोकार्पण आज आमचे सर्व सहकारी या ठिकाणी जे उपस्थित आहेत, राहुल पाटील शिंदे असतील, प्रशांतजी गायकवाड असतील, सचिन पाटील वराळ असतील, पंकजी कारखिले असतील, भास्करराव उचळे असतील, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. विशेषतः मला या ठिकाणी सांगायला अन्न आनंद होतो की आजचा दिवस म्हणजे वीस नोव्हेंबर, बरोबर आज वर्षापूर्वी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान त्या ठिकाणी आज झालेलं होतं आणि त्याच दिवशी बरोबर वर्षांनी आज मी निघोजमध्ये या शिरसोले गावामध्ये या विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी येत असताना निश्चितपणे मला आनंद होतो आहे. आमचे सगळे सहकारी या सगळ्या सहकाऱ्यांच्या साथीनं गेली वर्षभर मी या मतदारसंघामध्ये जो काही विकासाचा घोडदौड त्या ठिकाणी केलेली आहे, त्याच्यामध्ये जवळपास मी आजपर्यंत ऐंशी ते पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कामांचा निधी या मतदारसंघामध्ये आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेबांच्या माध्यमातून, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फ देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणावर विकासाचा निधी आणलेला आहे. वास्तविक पाहता सरकारला यावर्षी लाडकी बहीण असेल किंवा अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असेल, शेतकऱ्यांना दिलेली वीज माफी असेल, अशा प्र मोठमोठ्या योजनांच्यावर मोठा खर्च त्या ठिकाणी झालेला असताना देखील सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघासाठी एवढा निधी आणण्यामध्ये मी यशस्वी झालो, त्याचं मला निश्चितपणे समाधान आहे. दुसरी एक महत्त्वाचं समाधान या ठिकाणी आहे की मी वर्षाचा लेखाजोखा या ठिकाणी ज्यावेळेस सादर करत होतो त्यावेळेस या वर्षामध्ये मी या समाजातल्या गोरगरीब जनतेला त्यांच्या काही आजाराच्या निमित्तानं, काही ऑपरेशनच्या निमित्तानं जो काही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करायची असेल त्याच्यासाठी जवळपास संपूर्ण जर वर्षाची बेरीज केली तर या वर्षामध्ये सात कोटी रुपयाची मुख्यमंत्री सहायता निधीमधून या मतदारसंघातल्या रुग्णांना त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न माझ्याकडून झालेला आहे. ही बाब देखील एका दृष्टीनं समाधानकारक आहे. अनेक रुग्णांना मदत झालेली आहे. अनेक वैयक्तिकरित्या काही योजना असतील त्या योजनांच्यामध्ये देखील सहकार्य केलेलं आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या हेडवर जो पैसा आणला जातो, मग शाळा खोल्या असतील, अंगणवाड्या असतील, त्याचप्रमाणे जनसुविधाचे कामं असतील, मागासवर्गीय वस्त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याचे कामं असतील, असे अनेक कामं या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. शेकडो कामं या प्रत्येक गावामध्ये किमान एक दोन तीन एक दोन तीन कामं जातील अशा पद्धतीने नियोजन केलं आणि मतदारसंघातल्या एकशे शहात्तर शहात्तर गावांमध्ये जवळपास काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न मी गेल्या वर्षभरामध्ये केलेला आहे. आणि यापुढे देखील निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांचं ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आमच्या सगळ्या सहकार्याच्या वतीने मग काम करणार आहे. परंतु आता उद्या भविष्यामध्ये काही दिवसामध्येच या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, नगरपंचायतच्या निवडणुका होत आहेत, महानगरपालिकाच्या निवडणुका होत आहेत आणि मग त्या निमित्तानं या मतदारसंघामधल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी या मतदारसंघातील सर्व जनतेला आवाहन करतो की माझ्या विचाराच्या किंवा आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब किंवा महायुतीच्या विचाराचे जे आमचे उमेदवार येतील त्या उमेदवारांना चांगल्या पद्धतीचं मतदान आपण करावं आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे जनतेनं उभं राहावं असं मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी जनतेला आवाहन करतो. आज वर्षपूर्तीच्या निमित्तानं तुम्ही सी चोवीस तास या वृत्तवाहिनीनं या ठिकाणी ही जी मुलाखत घेतली त्याबद्दल या वृत्तवाहिनीला मनापासून धन्यवाद.